तुम्ही बघू शकताय आपली मटर पनीरची भाजी किती सुंदर दिसते, तिचं टेक्स्चर किती छान आहे. ही चवीला सुद्धा तितकीच छान लागते. मला मटर पनीरच्या ग्रेव्ही भाजीपेक्षा ही भाजी खूप आवडते. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी रुपाली, अलिबाग स्पेशल रेसिपीजमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने मटर पनीरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी सर्वात पहिले एक छोटी वाटी फ्रोझन मटार घेतली आहे. त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून अर्धा चमचा मीठ टाकून कुकरची एक सीटी घ्यायची आहे. त्यानंतर पनीरचे एकदम छोटे छोटे स्क्वेअर शेपमध्ये पीस केले आहेत आणि ते आपण तुपामध्ये हाय फ्लेमवर फ्राय करायचे आहेत. आता मी त्याच कढईमध्ये थोडेसे तेल टाकून आपला खडा मसाला टाकत आहे. 2-3 लवंगा, 2-3 काळे मिरीचे दाणे, तेजपत्ता आणि दालचिनी, बारीक चॉप केलेला मोठ्या साईजचा कांदा. कांदा छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आले लसूण पेस्ट टाकते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला टाकते. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो टाकते आहे. कोथिंबीर तुम्ही डायरेक्ट भाजी शिजल्यानंतर टाकू शकता. आता टोमॅटोमध्ये अर्धा चमचा मीठ टाकूया आणि छानपैकी 2-3 मिनिटांसाठी वाफ देऊया. टोमॅटो परतवून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये पाऊण चमचा मसाला आणि 1 छोटा चमचा धणे पावडर टाकते. धणे पावडर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही टाकली तरी चालणार आहे. मसाल्याच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता. पुन्हा एकदा 1-2 मिनिटांसाठी वाफ देऊया. टोमॅटो छानपैकी परतवून घ्यायचे आहेत. आपले कांदा टोमॅटो मॅश झाले की आता यामध्ये आपण उकडलेली मटार टाकायची आहे. मी फक्त मटार टाकणार आहे, त्यातले पाणी टाकणार नाही आहे. आता आपण फ्राय केलेले पनीर टाकायचे आहे.
आता मी यामध्ये मटर पनीर मसाला टाकत आहे 2 चमचे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही किचन किंग मसाला किंवा मॅगी मसालासुद्धा टाकू शकता. मी 2-3 चमचे दुधावरची फ्रेश मलाई घेतली आहे, ती यामध्ये टाकत आहे. आता मी यामध्ये 1 चमचा आपले घरी बनवलेले तूप टाकत आहे. 1-2 मिनिटांनंतर आपली मटर पनीरची भाजी तयार आहे. माझी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच खाली बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.